गंगापूर तहसील कार्यालयाचे नवीन इमारतीचे हे आज आठवड्याचा पहिला दिवस असून सुद्धा कर्मचारी फक्त हे आपण बघू शकतात, तीन कर्मचारी, बाकीचे कुठं आहे काय आहे हे काही सांगता येत नाही. आठवड्याचा पहिला दिवस आहे. गेल्या तीन दिवसा दोन दिवसापासून सुट्ट्या असल्यामुळं तरीही अकरा वाजून साडे अकरा झाले आहे, तरी अधिकारी या खुर्चीवर विद्यमान झाले नाही. हे.
गंगापूर तहसील कार्यालयाचा भोंगळ कारभारामुळे नागरिक व शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गंगापूर येथील तहसीलदार, नायब तहसीलदार व कर्मचारी हे छत्रपती संभाजीनगर येथून येणं जाणं करत आहेत. मात्र आज आठवड्याचा पहिला दिवस असून सुद्धा अधिकारी व काही कर्मचारी गायब आहेत. गंगापूर तहसील कार्यालयाचा सुरू असलेल्या भोंगळ कारभारामुळे नागरिक व शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चौस, गंगापूर.